सिद्धी सगळं बघत होता. त्याला कळून चुकलं की आपलं सैन्य मराठ्यांना मात देतंय, पण खिंडीच्या पलीकडे एकही जण जाऊ शकला नव्हता. त्याचं कारण काय? काय असावं कारण? म्हणून सिद्धीने नीट न्याहाळून बघितलं तेव्हा त्याला रौद्ररूप धारण केलेली भारदस्त शरीराची दोन्ही हातात दांडपट्टी घेऊन शत्रूवर तुटून पडलेली एक मुद्रा दिसली. ती मुद्रा होती नरवीर bajiprabhu देशपांडे यांचीच. शत्रू घोडखिंड ओलांडायला जवळ येत होता. bajiprabhu गरागरा दांडपट्टा फिरवत होते. मुंडकं धडापासून वेगळं करत होते. सपासप वार होत होते. बाजीच्या देखील अंगावर वार झालेले होते, पण तरीही बाजी दांडपट्टा घेऊन बुरुजासारखे उभे होते आणि खिंड ओलांडायला देत नव्हते. तिकडे शिवराय वाऱ्यासारखे धावत 300 मावळ्यासह विशाळगडाजवळ पोहोचले. तिथेही शत्रूचा वेढा होता. महाराजांना वेढा फोडून विशाळगडावर पोहोचायचे होते आणि तिथे महाराज गडावर पोहोचेपर्यंत बाजींना सिद्धीला अडवून ठेवायचे होते. महाराज विशालगडाच्या लढाईत गुंतले आणि इथे बाजी रक्ताने न्हावून निघाला. पण तरीही एकही शत्रू त्यांना ओलांडून पुढे जाऊ शकत नव्हता. इतकी अफाट शक्ती होती बाजींमध्ये आणि त्याहून जास्त त्यांची स्वामीनिष्ठा. 6 तास झाले, 7 तास झाले, 8 तास झाले, मराठे लढतच होते. पोटात अन्न पाणी नव्हते. कित्येक घायाळ झाले, कित्येक जखमा झाल्या, कित्येक संपले, पण मराठे तरीही लढतच होते. सिद्धीने संतापून शेवटी बंदूकवाला इंग्रज बोलावला आणि त्याला बाजीवर नेम लावायला सांगितला. बाजीच्या अंगावर अशी एकही जागा नव्हती की जिथे जखम नव्हती. तरीही बाजी संपूर्ण जोशाने आवेशात लढत होते. त्या इंग्रजाने माचीवर चढून बाजीवर नेम लावला आणि बाजींवर गोळी झाडली. गोळी सू सू करत बाजींच्या छातीवर लागली. बाजी जमिनीवर कोसळले. पण विशालगडावर तोफांचे बार अजून वाजलेले नव्हते. विशालगडाच्या दिशेने पाहत स्वतःशीच म्हणाले, जोपर्यंत बार ऐकत नाही तोपर्यंत मरणार नाही. आणि पुन्हा दांडपट्टा घेऊन शौर्याने शत्रूसमोर उभे राहिले. शत्रूंचे मुंडके आणि दांडपट्टा अशी लढाई चालूच होती. त्यांचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. इतक्यात इतक्यात तोफांचे 3 बार बाजींच्या कानावर पडले. बाजी धाडकन जमिनीवर कोसळले आणि महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली असे म्हणून त्यांनी प्राण सोडले. 300 पैकी 40-50 मावळे शिल्लक राहिले असतील. महाराजांना ही बातमी समजली. त्यांनाही खूप दुःख झाले. महाराज म्हणाले, बांदलाच्या लोकांनी युद्धाची शर्त केली. 14 जुलैच्या संध्याकाळपर्यंत ते 300 सैन्य युद्ध करीत होतं. जवळपास 10-12 तास लढले मराठे आणि स्वाभिमान शब्द स्वामीनिष्ठा अशा कित्येक महत्वाच्या पैलूचा इतिहास घडवून गेले. स्वामीनिष्ठांच्या बलिदानामुळे स्वराज्याचे पाऊल पुढे पडले आणि त्याच स्वामीनिष्ठांच्या रक्ताने ती घोडखिंड पावन झाली व पुढे इतिहासात ती पावनखिंड याच नावाने अजरामर झाली. धन्य ते वीर आणि धन्य धन्य ते bajiprabhu.